नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या YouTube चॅनलवर, ज्याचे नाव आहे मुक्काम पोस्ट जिल्हा solapur. मित्रांनो, नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जाहीर झाल्या. त्यात नगरपरिषदा, नगरपालिका, नगरपंचायता यांचे इलेक्शन लागलेलं आहे. याच इलेक्शनमध्ये अकलूज हे नाव खूप चर्चेत आहे. या अकलूजची ही पहिली नगर परिषदेची इलेक्शन आहे. तर या इलेक्शनमध्ये खूप जण इच्छुक आहेत, जे की तेरा वार्डमध्ये इलेक्शन होणार आहे. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चार मधील प्रमुख दावेदार आणि इच्छुक उमेदवार जे आहेत शुकूर मोहम्मद बागवान म्हणजेच भैया माडेकर हे आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्याशी आपण चर्चा करूया आणि त्यांचे या पूर्ण इलेक्शनमध्ये काय त्यांचे विजन आहे आणि काय त्यांची रचना आहे ते जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण अकलूज नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहात. सर्वप्रथम आपल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा आणि अकलूजच्या सार्वजनिक जीवनात सक्रिय होण्याची आपली प्रेरणा काय हे आम्हाला सांगा.
नमस्कार, मी शुकूर मोहम्मद बागवान उर्फ भैया माडेकर. अकलूजमध्ये मला समजून भैया माडेकर नावानंच ओळखतात आणि माझं जे सक्रिय राजकारण बोला, सामाजिक कार्य बोला, हे जे सक्रिय होण्याचे दृष्टिकोन मोहिते पाटील परिवारामुळे मी सामाजिक आणि राजकीय प्रक्रियामध्ये आलो. नाहीतर मी एक बागवानचा मुलगा आहे, मी हातगाडा लावणारा मुलगा, एक मला मोहिते पाटलाची प्रेरणा मिळाली, त्याच्यामुळे मी सामाजिक आणि राजकीय प्रक्रियेत आलो.
जसं तुम्ही सांगितलं की मोहिते पाटील परिवारामधनं तुम्हाला या क्षेत्रात येण्याची, सामाजिक काम करण्याची प्रेरणा मिळाली, तर खास करून कोण असेल की ज्याच्यामुळे तुम्हाला ही जास्त प्रेरणा मिळाली?
खास करून मोहिते पाटील परिवार पूर्ण परिवारच आहे, परंतु विजयसिंह मोहिते पाटील थोरले दादा आणि बाळदादा साहेब जयसिंह मोहिते पाटील बाळदादा ह्या दोघांमुळं आणि नंतरच्या पिढीत आता जी चालू पिढी आहे भैयासाहेब आणि शिवबाबा यांची प्रेरणा मिळाली. त्याच्यामुळे मी राजकारण आणि समाजकारणाच्या हे प्रक्रियेमध्ये आलो, नाहीतर मी येऊ शकत नव्हतो.
बरं. जर तुम्हाला अकलूज शहराचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर शहराचे चित्र बदलण्यासाठी आपल्या मनातील मुख्य अशी संकल्पना काय, असं काय काम करण्याची इच्छा आहे तुमची की बाबा मी निवडून आल्यानंतर मला हे काम करायचं?
आता अकलूजमध्ये मी तसं तर पंचवीस तीस वर्षापासून राजकारण आणि समाजकारण करतो. प्रभाग चार मध्ये आज आज प्रभाग चार पडला, म्हणजे नगर परिषद नवीन झाल्यामुळं चार प्रभाग चार पडला, परंतु असताना ती वार्ड नंबर पाच होता ग्रामपंचायत. आज चार प्रभाग झाला. आज दहा वर्ष झालं मी प्रभाग चार मधनं रमामाता चौक असो, बागवान गल्ली असो, काजी गल्ली असो, काजी गल्ली म्हणजे कसं पहिले प्रभाग वार्ड होते, निम्मी काजी गल्ली, रमामाता चौक, पंचशील नगर आणि बागवान गल्ली आणि कुर्डवाडी माळशिरस रोड ह्याप्रमाणे होता. दहा वर्ष झालं आम्ही तिथं काम करतो. आज असं नाही की राजकारण उमेदवारीसाठी किंवा इच्छुक आहे म्हणून नाही, सामाजिक आणि राजकीय हे कुठेच आम्हाला मोहिते पाटलांनी दिलेलं आहे.
नक्की नक्की. तर एवढं सगळा तुमचा अभ्यास आहे. आज सध्याच्या स्थितीमध्ये अकलूज शहरासमोर मोठा सर्वात मोठी जटिल समस्या ही कोणती आहे? आपल्याला काय वाटतं की ही समस्या अकलूज शहरामध्ये फार जटिल आहे, मोठी आहे आणि त्याच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काय?
आज नगर परिषद ग्रामपंचायत मार्फत पहिलं शौचालय, महिलांसाठी शौचालय, पुरुषांसाठी शौचालय व मुतारी हे शौचालय होणं गरजेचं आहे आहेत, पण त्याला ऍक्टिव्ह म्हणजे चांगल्या क्वालिटीचे कसे बनवून ते पुरुषांसाठी महिलांसाठी व्हावेत. आज आमच्या रमामाता चौकात म्हणा किंवा रामायण चौकात म्हणा किंवा काजी मोहल्ला, काजी गल्ली, बागवान मोहल्ला, बागवान गल्ली ह्या इथं शौचालय होणं लय गरजेचं आहे आणि आरोग्यासाठी महत्वाचे आहे की ही सुविधा ज्या आता तर माझा फोकस त्याच्यावर आहे.
तर भैया साहेब, अकलूजमधील पाणी व्यवस्थापन आणि आरोग्याच्या सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी आपली धोरणं काय असतील?
धोरणं आता सांगायचं झालं तर आज पाणी पुरवठ्यासाठी म्हणजे आता अंडरग्राऊंड लाईनिंग सुरू आहे सुरू आहे पण आतापर्यंत कनेक्शन मिळालं नाही. आमचे रणजितदादा मोहिते पाटील साहेब यांनी पाठपुरावा करून Maharashtra शासनातर्फे आज कमीत कमी चारशे पाचशे कोटीचा निधी नगर परिषदेसाठी आणलेला आहे. परंतु आता कामं चालू आहे. पाणी पुरवठ्यासाठी अंडरग्राऊंड आणि गटारासाठी बी अंडरग्राऊंडचं काम चालू आहे. जरा वेळ लागणार, पाण्याचे पाईपलाईन आलेले पण कनेक्शन नाही मिळाले. तर माझी जर मला जरी उमेदवारी मिळाली तर माझी ही प्रथमतः हे राहील की बाबा इथल्या मतदारांना कनेक्शन नाही मिळाले त्याला कनेक्शन कनेक्ट करून देण्याची माझी ही पहिली जबाबदारी राहील. आणि गटाराचे जे अंडरग्राऊंड होणार आहे, आत्ता गटार आहे पण तिथं स्वच्छता नसेल तर तिथं नगर परिषद मार्फत स्वच्छता कशी राहील ह्याच्यावर माझं भर राहील, लक्ष राहील.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि पुढचा प्रश्न असा आहे भैयासाहेब की अकलूजच्या आर्थिक विकासाला आणि स्थानिक व्यवसायांना चालना देण्यासाठी आपल्याकडे अशी कुठली कृती आराखडा किंवा काही नियोजन योजना वगैरे काय आहेत का आपल्याकडे?
योजना भरपूर आहेत. स्थानिक व्यावसायिकांसाठी स्थानिक किराणा दुकान माल असो, पानटपरीला आता पानपट्ट्या असो, पानपट्टीला बी आहेत, किराणासाठी बी आहे. आणि मी स्वतः बागवान आहे. भाजी मंडईमधले भाजी व्यापारी असो, मार्केट व्यापारी इथले फळभाजीवाले असो, फळेवाले असो, फ्रूट मार्केटमधले, त्यांच्यासाठी ही योजना अशी आहे की आता पंतप्रधान पी एम योजना जी चालू झाली ती चालू आहे. त्यावेळेस सुरुवातीला पहिल्या वर्षी नगर परिषद ज्यावेळेस जाहीर झाली म्हणजे त्रेचाळीस दिवस उपोषण करून उपोषण करून त्रेचाळीस दिवस नगर परिषद ज्यावेळेस अकलूजला आली म्हणजे झाली, त्यावेळेस पहिल्या वर्षी व्यापाऱ्यांसाठी दहा हजार रुपये पी एम योजना म्हणून नगर परिषदनं सुरुवात केली.
हम्म. हो,
आणि त्यात एकशे सत्याऐंशी व्यापारी, त्यात पानटपरीवाला असो, किराणावाला असो, भाजीवाला असो किंवा फळे हातगाडीवाला असो, यांच्यासाठी दहा हजार रुपये प्रमाणे पी एम योजनेतर्फे नगर परिषदतर्फे आमच्या सहकार्याने मोहिते पाटलांच्या पाठपुरावाने दहा हजार प्रमाणे हप्ते बी व्यापाऱ्यांनी भरले, किराणा दुकानवाल्यांनी बी भरले. परत असं झालं की परत अजून नगर परिषदमध्ये मिटिंग झाली, मोहिते पाटलाच्या सल्ल्यानुसार दहा हजारचे योजना वीस हजार रुपये आत्ता चालू झालेली आहे. आणि ज्यावेळेस आपण हो ह्यांच्यापासून परतफेड बी होणार आहे व्यापाऱ्यापासून. नगर परिषदची ज्यावेळेस निवडणुका होतील, निवडणुका झाल्यावर मला वाटतं आता दोन महिने झाले वीस हजारचे हप्ते चालू आहे, वीस हजार रुपये व्यापाऱ्यांना दिलेले आहेत. ही आठ ते नऊ महिन्यात फिट फिटल्यानंतर मुदत कर्ज जी फिटल्यानंतर वर्षात फेडायचं आहे, मुदत कर्ज झालं, कर्ज फिटल्यानंतर वीस हजारचे माझी एक धोरण असं राहील पी एम योजनेतून पन्नास हजार रुपये ह्या व्यापाऱ्यांना फळे भाजीपाला व्यापारी, किराणा दुकान, पानटपरी यांच्यासाठी नगर परिषद मार्फत दाखला घेऊन कसे मिळतील एवढी माझी योजना आहे.
नक्कीच नक्कीच. भैया साहेब, आता सध्या जे आहे ना ते डिजिटल युग आहे, तर अकलूज नगर परिषद प्रशासनात अधिकाधिक पारदर्शकता आणण्यासाठी आणि नागरिकांचा सहभाग सुनिश्चित करण्यासाठी आपले कोणते डिजिटल उपाययोजना असतील किंवा तुम्ही काय असं करणार आहे?
<clears throat> Digital युगात आजच्या आता अनुभव ग्रामपंचायतचा आम्हाला जादा आहे.
बरं.
ग्रामपंचायतचा जादा अनुभव असल्यामुळं नगर परिषद पहिल्यांदाच आहे. नगर परिषद ज्यावेळेस समजा आमचे मोहिते पाटील परिवाराचे नगरसेवक जातील त्यावेळेस तिथं समधी नगरसेवक ह्याच्यावर विचार करण्यात येईल की बाबा आपल्याला नागरिकांसाठी काय सुविधा देता येते किंवा गावासाठी काय विकास करता येतो, ते ज्यावेळेस आम्ही बसू आणि युवकांसाठी बी काय करता येतं त्याच्यासाठी आम्ही बसून नगरसेवक मार्फत आणि नगर परिषदचे मुख्य अधिकारी मार्फत ही समजा होऊन जाईल. डिजिटल युगात नगर परिषद तर्फे आमचं एक युवकांसाठी म्हणा व्हॉट्सअप ग्रुप तयार करू, पेज तयार करू आणि पोर्टलवर बी माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
नक्की नक्की नक्की. तर पुढचा प्रश्न असा आहे की आता ही सामाजिक आणि पर्यावरणपूरक असा तुमचा कोणता संकल्प आहे का की जे बाबा मला निवडून आल्यानंतर आपल्या पर्यावरणासाठी किंवा आपल्या गावासाठी, आपल्या शहरासाठी काय करायचं, असं काय तुमच्या विजन आहे का तुमच्या डोक्यात?
पर्यावरणासाठी आपण जर आम्ही निवडून आलो, उमेदवारी तर जाहीर होणार आहे, पर्यावरणासाठी वर्षारोपण एक सहा महिन्याला, वर्षाला म्हणा, जिथं वर्षारोपण करता येईल तिथं करू आणि ज्यादा आरोग्यावर लक्ष देऊ.
भैया साहेब, पुढचा प्रश्न असा आहे की युवक आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या कल्याणासाठी आपण नगर परिषदेच्या माध्यमातून कोणते खास प्रकल्प वगैरे सुरू करणार आहात का? काय आपले आराखडा काय असणार, आपली योजना काय असणार आहे?
आमची योजना असं आमच्या मनात आहे, माझ्या स्वतःच्या मनात असं आहे की नगर परिषद मार्फत युवकांसाठी तिथं महिन्याला नगर परिषदमध्ये जे नोकरीला जे शिक्ष शिक शिकायला आहे आणि नोकरीसाठी आता बाहेर जाते, त्यांना काय काय माहिती होत नाही, बाहेर गेल्यानंतर कुठं राहायचं, कुठं ठेवायचं, कुठं थांबायचं, एखाद्याला जॉबसाठी जायचं, नोकरीसाठी जायचं, पण त्यांना जी माहिती नाही मिळत शिकल्यानंतर नोकरीसाठी कसं काय करावं, त्याच्यासाठी आम्ही कार्यशाळा नगर परिषदमध्ये घेऊ आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी जेवढा होईल नगर परिषद मार्फत त्यांच्या जे आरोग्याला धोका काय होत असेल, आरोग्य वधू असते ज्येष्ठ नागरिक, आरोग्य सुविधा जेवढ्या पुरवता येतील नगर परिषद मार्फत, सरकारी हॉस्पिटल मार्फत किंवा खाजगीमध्ये बसतेत का योजना, त्यांच्यासाठी ते बी करण्यात येईल, प्रयत्न करण्यात येईल.
हां हां आरोग्य सुविधा प्रयत्न राहील.
नक्कीच ही आम्ही युवकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिक वधूवर वधूसाठी करू.
तर भैया, पुढचा प्रश्न असा आहे, कचरा वर्गीकरण आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नागरिकांच्या सहभागातून कोणते पर्यावरणपूरक असे उपक्रम किंवा काही विशेष असे योजना राबवायची तुमच्या मनात आहे का?
आता तर नगर परिषद मार्फत सरकार, Maharashtra सरकारतर्फे घंटागाडीची सुविधा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
सुका आणि ओला कचरा, सुका कचरा वेगळा केला जातो, ओला कचरा वेगळा. नागरिक आता अकलूजमधले म्हणा त्यांच्यापाशी घंटागाडी पोहोचते, सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा केला जातो. ह्याची प्रक्रिया आज नगर परिषद मार्फत शिवसाहेब अधिकारी होते त्यावेळेस शिव होते, त्यांनी एक अकलाई घाट आमचा आहे अकलूजमध्ये,
डम्पिंग यार्ड.
ते तर डम्पिंग म्हणजे एक त्यांनी कचरा तिथनं पूर्ण गोळा करून तिथनं काय प्रक्रिया करायची चालू आहे, पण त्यात अजून पारदर्शकपणा कसा येईल हे आम्ही जर मोहिते पाटील परिवारातर्फे नगरसेवक म्हणून जर मी गेलो तर अजून पारदर्शकपणा त्यात माझ्या विचारानं चालू होईल.
हम्म, हम्म, हम्म. बर बर नक्कीच आपण खूप सारे विषयावर आपण हात घातला आहे आणि जाता जाता मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न द्यायचो की शेवटचा प्रश्न असा आहे की आपली उमेदवारी अधिकृतपणे जाहीर झाल्यास आपण अकलूजचे जे मतदार आहेत त्यांना काय वचन द्याल आणि आपला आपल्यावर विश्वास का ठेवावा असे आपल्याला वाटतं, हे थोडक्यात सांगा.
माझी उमेदवारी जाहीर झाली तर अकलूजकरांनी मला पाहिलेलं आहे की मी कसा आहे, काय आहे. आणि माझं असं आहे की मी सर्व धर्म संभव ह्या तत्वावर चालणारा मुलगा आहे. आज मी <clears throat> प्रभाग क्रमांक चार मध्ये आमच्या समाजाचा अध्यक्ष असताना सर्व धर्म संभव, म्हणजे आता आमच्या इथं मारुती मंदिर आहे, अजून रमामाता चौकात मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, शनी मंदिर आहे, ही जे आहे ह्यांच्याबरोबर आमचं सलोख्याचं वातावरण राहिलेलं आहे. कधी मी अध्यक्ष असताना किंवा आतापर्यंत कधीही वेगळं वातावरण कधी होऊ दिलं नाही. त्या सलोख्याने आम्ही बंधुभावान राहिलेलो आहे. आणि इथनं पुढं समद्याला समवून घेऊन जे बी कार्य करायचं आहे प्रभागमध्ये त्यांना मतदाराला विचारून ते कार्य करण्याचा मी प्रयत्न करीन आणि त्यांनी जे सांगितलं त्याला ज्यावर मी तत्वावर चालत राहील.
म्हणजे शकूर मोहम्मद बागवान यांना आपण भैया माडेकर या नावाने अकलूजमध्ये ओळखतो आणि यांचे जे विचार आहेत आज आपण ऐकलेले आहेत. तर भैया साहेब, तुमच्या उमेदवारीसाठी आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडून आणि आमच्या चॅनलकडून आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण इथं आलात, आम्हाला वेळ दिला आणि लोकांपर्यंत आपल्या आपले मनोगत पोहोचवले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
Thank you sir. नमस्कार.